D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार, आपण बघत आहे D P news Marathi. मी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी. आपण सध्या आहोत पांजरेपार आणि आबामक्ता आणि येरकडा या शिवारामध्ये आहोत. सध्या शेतकऱ्याच्या बांधावरती आहोत. या ठिकाणी जे आहेत सध्याचे लाईव्ह दृश्य आहे. वाघाने जे आहे ते बैलावरती घणाघात वार करून या ठिकाणी बैलाला अतिशय गंभीर जखमी केलेले. या ठिकाणी डॉक्टरसुद्धा उपस्थित आहे. आपण डॉक्टरकडून या बैलाची काय परिस्थिती आहे, काय स्टेज आहे, बैल वाचणार किंवा नाही वाचणार, बैला बैलास किती हजार रुपयाचा बैल आहे हे शेतकऱ्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नक्कीच या ठिकाणी डॉक्टर साहेब आहेत. काय नाव सर तुमचं?
महेंद्र भुते सर.
महेंद्र भुते हे आपल्यासोबत डॉक्टर जुळले आहेत. काय सांगू शकाल सर, हे सध्याच्या परिस्थितीत इथं बैल जे वाघानं जखमी केलेलं आहे, या बैलाचं काय वाचण्याची क्षमता आहे किंवा नाही आहे?
वाचण्याची शप क्षमता कमी आहे त्यांची, कमी आहे.
वाचण्याची क्षमता कमी आहे. काय नक्कीच जो उपचार आपण आता सध्या
जास्त घावेल केलेला आहे त्यांना.
याच्यावर उपचार काही सध्या आता केले आहेत का आपण?
इंजेक्शन आता लावायचं होतं, डॉक्टरला बोलावलं आहे, सरकारी डॉक्टरला.
हां, गव्हर्नमेंट डॉक्टरला बोलवलं, परंतु अजूनही हा हजर झाले नाही.
त्याच्यानंतर
किती वेळ झाला त्यांना बोलून?
बोलवलेले अर्धा एक तास झाला तरी अजून ते यां यायचे आहे.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं तर जे सरकारी जे डॉक्टर असतात या ठिकाणी, कारण खूप लांबवरून त्यांना यावं लागतं, त्यामुळे ह्या बैलावर जे आहे सध्या तरी उपचार चालू नाही. बैल सध्या जिवंत आहे, परंतु बैल वाचण्याच्या याच्यावर तयारीवर नाही आहे. आपल्यासोबत शेतकरीसुद्धा जोडले आहेत. काय नाव भाऊ तुमचं आलं?
प्रभाकर नारायण पाल.
काय तुमचा हा सध्या आता बैल मरण पावलेला आहे, म्हणजे बैल सध्या जखमी केलेला आहे वाघानी. किती हजार रुपयाचा हा बैल आहे?
सत्तर हजार रुपयाचा जवळपास.
सत्तर हजार रुपयाचा हा बैल आहे. कधीची घटना आहे?
पहाटे चार वाजताची.
पहाटे चार वाजताची. कुठून बैल आपला हा बैल स शेतामध्ये होता की इथंच बांधून होता?
शेतामध्ये होता.
शेतामध्ये बैल होता. इथून किती दूर आहे शेत तुमचं?
शेत तरी अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटरपर्यंत आहे. तुम्ही म्हणता या ठिकाणी बैल जो आहे डॉक्टरच्या वतीनं सांगण्यात येत आहे की बैल हा वाचण्याच्या याच्यावरती नाही आहे. काय वाटते तुम्हाला, बैल वाच वाचणार किंवा नाही वाचणार?
नाही वाचू शकत.
बैल नाही वाचू शकत. मला काय शासना वन विभागाकडे काय मागणी कराल, तुमच्या बैलाची किंमत काय तुम्हाला भेटायला पाहिजे?
कमी कमीत कमी माझ्या बैलाची किंमत मला द्यावी. सत्तर हजार रुपये किंमत आहे बैलाची.
तर सत्तर हजार रुपये जे आहे ते शासनाच्या नियमानुसार जे आहे ते किंमत ठरवत असतात तीस चाळीस हजार रुपये. तुम्हाला हे जे तुटपुंजी म मदत जे होणार आहेत याच्यावर तुम्ही समाधान आहेत की तुम्हाला आणखी याच्यावर जे ब बैलाची आधारभूत बाजार ब किंमत जे आहे ते मिळायला पाहिजे?
बाजारभावाची किंमत मिळायला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं तर हा जो बैल सध्या इकडे बैलाला या ठिकाणी सुद्धा लागलेला आहे. या ठिकाणी जर सगळीकडे या चिमूर तालुक्यामध्ये असेल किंवा वरोरा तालुक्यामध्ये असेल, वाघाचा धुमाकूळ जो आहे सध्याच्या परिस्थितीत जास्त प्रमाणात वाढलेला आहे. मनुष्याची सुद्धा जीव या ठिकाणी वाघ घेत आहे. त्याच पद्धतीनं आज ही घटना ही माकोना गावातील या प्रभाकर पाल या शेतकऱ्याचा बैल जो आहे या, या ठिकाणी अतिशय गंभीर बैल जो सध्याच्या परिस्थितीत आहे. सध्या तरी या ठिकाणी आपण जे दृश्य बघत आहे बैल जिवंत आहे, परंतु शेतकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे आणि जे बैलाचे उपचार करणारे जे डॉक्टर आहेत त्यांच्या वतीनं सुद्धा सांगण्यात येत आहे की हा बैल वाचणार नाही. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी, युवक शेतकरी सुद्धा जोडले आहेत. आणखी काही शेतकरी आहेत, सावरी ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहेत, त्यांची शेतीसुद्धा या ठिकाणी आहे. काय सांगू शकाल आपण या ठिकाणी जे बैल आता सध्या वाघानं गंभीर अवस्थेमध्ये ठार केलेला आहे, तुम्ही काय या शेतकऱ्यासाठी मागणी कराल किंवा वन विभागाला काय आपण तुम्ही मागणी कराल?
बैलाचं म्हणजे आज दोन लाख रुपयाचं नुकसान प्रभाकर पाल यांचं झालेलं आहे आणि बैलाला घावेला मरण्याच्या स्थितीत आहे. तर फॉरेस्टनी वाघाचा बंदोबस्त करायला पाहिजे. जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की मूलपासून चिमूर तालुक्यामध्ये पूर्ण वाघाचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलं आहे आणि मानवावर मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहे. आज जनावरावर हल्ले झाला. सातारा गावात त्या दिवशी दोन बैल मारले, शंकरपुरी एरियात दोन माणसं मारले शिवऱ्याला. तर अशी परिस्थिती चिमूर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे आणि दहशतीचं वातावरण, लोक घराघरात दडून बसले आहे. दिवाळीचा सण साजरा केला नाही. आज संकट आहे शेतकऱ्यावर, एवढं मोठं पावसाचं संकट आहे. या याच्यातून सावरासाठी प्रभाकर पाल्याला दोन लाखाची मदत फॉरेस्ट ऑफिसनं करायला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं तर सावरी ग्रामपंचायतचे उपसरपंच जे आहेत आणि इथलं ते शेतकरीसुद्धा आहेत, परंतु त्यांच्या वतीनं आता सध्या कुठेतरी मागणी होत आहे की प्रभाकर पाल जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत किमान त्यांना मदत करण्यात यावी. आपल्यासोबत सावरी ग्रामपंचायतचे सरपंच जोडले आहेत. सरपंच साहेब, आपण याच ठिकाणी सध्या उपस्थित आहात. या ठिकाणी बैल जो आहे वाघानं ज- गंभीर जखमी केलेला आहे, काय सांगू शकाल तुम्ही सध्या आणि वन विभागाला काय सूचना देणार, वन विभागाला काय मागणी करणार, आपल्या ग्रामपंचायतच्या नागरिकांना काय तुमच्याकडून या ठिकाणी सुरक्षा मिळावी अशी मागणी काय राहील तुमची?
आमच्या सावरी गट ग्रामपंचायत अंतर्गत माकोना गाव या गावातील आमचे प्रभाकर पाल म्हणजे बघा त्यांची ते वडिलोपार्जित शेती आहे आणि ते शेतीच व्यवसायाने ते शेतीचाच उद्योगधंदा करतात आणि बैलाशिवाय शेती नाही असं म्हणतात ना, त्याचप्रकारे आज त्याच्या बैलावर वाघाने किंवा मग जंगली जनावरे जे काही असेल समजा त्यांनी एक हल्ला केलेला आहे, फार मोठं संकट आलेलं आहे. आधीच शेतकऱ्यांना पीक झालेलं नाही, यावर्षी सोयाबीन गेलं आहे, धान गेलेलं आहे, पराठी गेलेलं आहे, वरून त्यांच्यावर त्यांनी आता सांगितलं की बैलाची किंमत सत्तर हजारापर्यंत आहे आणि सत्तर हजार त्यांच्याजवळून निघून जाणं म्हणजे हे खूप मोठं दुःखद घटना आहे त्यांच्या परिवारावर. मला असं वाटतं की शासनाने याकडे आमच्या एरियामध्ये, आमच्या विभागामध्ये जसं ताडोबा जंगल लागून आहे किंवा मग रामदिघी वगैरे ह्या विभागामध्ये आताच खानगावचं मागच्या वर्षी एक माणूस मारलेला होता आमच्या रामटेके आमच्या गावाजवळच, म्हणजे तरीही फॉरेस्टवाल्यांनी त्याच्यावर उपचार केलेला नाही किंवा मग तिथे काटेरी कुंपण लावून देतो असं वगैरे म्हटलेलं आहे.
रामटेके
आता बघा हे इकडचा परिसर म्हटलं तर सरळ एकदम घनदाट अरण्यातून आमच्या शेतावर जनावर येतात. डुकराचा तर हैदोस मारलेला आहे, इकडं जवळपास लागून डोल आहे किंवा मग लोकांच्या शेती लागलेल्या आहे. शेतात शेतकऱ्यांनी कसं जावं, कसं उत्पादन करावं, आता कापूस वेचायला बायांनी कसं जावं, असा जर आघात झाला तर एका कुटुंबामध्ये फार मोठं संकट आहे. साहेबांनी, आपला पत्रकार साहेबांनी मला प्रश्न विचारला होता की फॉरेस्टवाल्याला काय तुम्ही सांगू इच्छिता, तर फॉरेस्टवाल्यांनी कमीत कमी आमचे जे पालसाहेब आहेत त्यांनी जेवढी मागणी केलेली आहे सत्तर हजार रुपयाची, ते सत्तर हजाराची मागणी त्वरित त्यांना अदा करावी, जेणेकरून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं आर्थिक संकट येणार नाही. दुसरी गोष्ट, आमच्या एरियामध्ये त्यांनी अशा प्रकारे कुंपण घालून द्यायला पाहिजे की आमच्या शेतामध्ये वाघ येणार नाही आणि त्यांचं वायर वारंवार नियंत्रण असलं पाहिजे.
नक्कीच साहेब, मी कमला सरपंच साहेब एक तुम्हाला क- प- एक प- प्रश्नसुद्धा विचारतो. अ, अनेक ठिकाणी जे आहेत नुकसान म- होते वाघाच्या वतीनं किंवा डुकराच्या वतीनं आणि अनेक असे प्रकरण आहेत जे शेतकऱ्याचे बैल वाघाने ठार केले आहे, परंतु नंतर अर्ज केल्यानंतर त्यांना शेतकऱ्यांना चकरा माराव्या लागत असतात. वन विभागाच्या व- वतीनं वेळेत मदत दिली जात नाही, त्या या मदतीला जे आहे सध्या दिरंगताही केली जाते. काय सांगू शकाल तुम्ही यावर?
आता बघा की आपण डुकराची केस आमची ज्यांचं म्हणजे समजा शेत एकदम याला जंगलाला लागून आहे किंवा मग बाहेर आहे, डुकराचा हैदोस सगळीकडेच माजलेला आहे बरं का. जंगलात म्हणा किंवा असे बाहेरही शेती असले तरी डुकरं म्हणजे कडबा कडबा म्हणा वीस वीस पंचवीस म्हणजे डुकरं येतात. आम्ही त्या प्रामाणिकपणे शासनाला कळवतो की नाही बा आमच्या पराठीचं नुकसान केलं आहे किंवा सोयाबीनचं नुकसान केलेलं आहे. शासनाने याची त्वरित दखल घेऊन त्याची नुकसान भरपाई कमीत कमी त्याची नुकसान भरपाई करून द्यायला पाहिजे.
अ, नक्कीच या ठिकाणी तुम्ही म्हणता की सगळ्या ठिकाणी वाघाचा किंवा डुकराचा हैदोस असतो, परंतु वन विभागा वन विभाग जे आहे वेळेत मदत करत नाही. जर समजा ह्या शेतकऱ्याला वेळेत मदत केली नाही तर काय तुमची नेमकी भूमिका राहील?
बघा, अशा प्रकारे शासनाची भूमिका राहिली तर आम्ही खरंच त्याचं एक आंदोलन करू आणि दाखवून देऊ शासनाला की आमचे शेतकरी कशा प्रकारे मरत आहे आणि तुम्ही पुन्हा वरून मारत आहे.
नक्कीच. अ, तुम्हाला किती दिवसामध्ये मदत मिळायला पाहिजे?
आठ ते दहा दिवसात.
आठ ते दहा दिवसात त्यांना मदत मिळायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. अ, तुमचं याच्यावर काय मत आहे?
बघा, यांना आठ ते दहा दिवस त्यांनी स्वतः म्हटलेलं, आम्ही पुन्हा पंधरा दिवसाची वेळ देतो. पंधरा दिवसात यांना परिपूर्ण मदत व्हायला पाहिजे, अन्यथा योग्य ते आम्ही शासनाच्या विरोधात किंवा फॉरेस्टवाल्याच्या विरोधात आंदोलन उभारू.
नक्कीच या ठिकाणी जे आहे अ, सध्याचं हे लाईव्ह दृश्य बघत आहे. या ठिकाणी बैल जो आहे हा वाघाने जखमी केलेला आहे. बैल सध्या वाचण्याची क्षमता नसल्याने डॉक्टरांना सुद्धा या ठिकाणी त्यांनी सिद्ध केलेलं आहे. अ, त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. अ, सध्या तरी या ठिकाणी जे दृश्य आपण बघत आहोत या ठिकाणी बैल जिवंत असला तरी तो बैल म-, मरणाच्या दारावरती आता सध्याच्या परिस्थितीत उभा आहे. अ, या ठिकाणी वन विभागाने जर या ठिकाणी शेतकऱ्याला मदत जर तात्काळ पंधरा दिवसात दिली नाही तर सावरी ग्रामपंचायतचे सरपंच यांनी या ठिकाणी आवाहन केलं आहे की वन विभागाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन उभारले जाईल. तालुक्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलन उभारल्या जात आहे. त्यामुळे वन विभागाने सुद्धा या ठिकाणी, अ, मोठ्या, अ, अ, लक्ष देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना तात्काळ पंधरा दिवसात मदत देण्यात यावी अशी कुठेतरी आता मागणी जोर धरून लागली आहे. डी पी न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.